udhhavthakrey आणि मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी मुंबईसह रायगडातील स्थानिक भूमिपुत्रांच्या मुद्द्याला हात घातलाय. मुंबईतील शिवालय इथं ससून डॉक येथील कोळी बांधव आणि उद्धव ठाकरे यांची बैठक पार पडली आहे. ससून डॉकमधील कोळी बांधवांची गोदामं एम बी पी टी कडून ताब्यात घेतली जात असल्यामुळे त्याविरोधात कोळी बांधवांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. तर उद्धव ठाकरेंनी कोळी बांधवांसंदर्भात आणि राज ठाकरेंनी रायगड जिल्ह्यातील स्थानिकांबाबत काय म्हटलंय पाहूयात.
या एका टप्प्यावरती आपण आलेलो आहोत. मी म्हणेन हा एक ठीक आहे, पहिला टप्पा आपण जिंकलेला आहोत, पण दुसऱ्या टप्प्याची जर का कोणी तयारी करत असेल त्यांच्याकडनं तर त्यांना म्हणू की आता आम्ही संपवून टाकू, विषयच संपवून टाकू आम्ही, त्याच्यामुळे आता आमच्या नादी लागू नका. मग तसेच सगळेजण आम्ही एकत्र इकडे आलेलो आहोत, गुण्यागोविंदाने नांदतो आहोत. त्या गुण्यागोविंदामध्ये म्हणजे आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त खाऱ्या पाण्याची सवय आहे, खाऱ्या पाण्याची सवय आम्हाला जास्त आहे, कारण माझा पण जन्म मुंबईतलाच आहे. तर आमच्या सुखात मीठ कालवण्याचा प्रयत्न करू नका, आम्ही मिठागरं निर्माण करणारे लोक आहोत.
मी आज ज्या व्यासपीठावरती आलेलो आहे त्या पक्षाचं नाव आहे शेतकरी कामगार पक्ष. म्हणजे एका बाजूला शेतकरीही बर्बाद होतोय आणि दुसऱ्या बाजूला उद्योग जे येत आहेत त्याच्यामध्ये मराठी कामगार भरती होत नाहीयेत, बाहेरच्या राज्यातले लोक होत आहेत. शेतकरी कामगार पक्ष मग काय उपयोग? या रायगड जिल्ह्याची जबाबदारी जयंतराव तुम्ही हातामध्ये घेतली पाहिजे आणि जो शेतकरी आहे तो बर्बाद होणार नाही. या रायगड जिल्ह्यामधली मराठी तरुण तरुणी या उद्योगधंद्यामध्ये कामाला लागली पाहिजेत. याच्यासाठी मला असं वाटतं सर्व पक्षांनी काम करणं गरजेचं आहे.